मिरजेत बीबी आप्पाजान नायकवाडी मुलींची उर्दू शाळा क्रमांक सोळा येथे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ संपन्न. मिरज येथे शिष्यवृत्ती परीक्षेत प्रावीण्यप्राप्त गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव सोहळा उत्साहात पार पडला. बीबी आप्पाजान नायकवाडी मुलींची उर्दू शाळा क्रमांक सोळा, खिदमते खलक फाउंडेशन मिरज आणि सिनियर सिटीजन फर्म मिरज यांच्या संयुक्त विद्यमाने या सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमधील पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा तसेच बी डी एस स्पर्धा परीक्षेत प्रावीण्य मिळवत जिल्हास्तरीय गुणवत्ता यादीत स्थान मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांचा पुष्पगुच्छ, सन्मानपत्र आणि स्मृतिचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमास माजी महापौर मैनुद्दीन बागवान, माजी नगरसेविका आयेशा नाईकवाडी, शाळेचे दत्तक बालक आणि सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, सिनियर सिटीझन फर्मचे अध्यक्ष डॉक्टर हमीद शेख, डॉक्टर अंजुम मुश्रीफ, खिदमते खलकचे सामाजिक कार्यकर्ते जहीर मुजावर आणि फिरोज शेख, व्यवस्थापन समिती अध्यक्ष इब्राहिम बागवान, शाळेच्या मुख्याध्यापिका अतिका जमादार, शिक्षक, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जकी पटेल सर यांनी केलं आणि त्यांनीच आभार प्रदर्शनही केलं. Bureau report, S B N Marathi, Miraj.